या ठिकाणी एक घर आहे आणि ह्या ठिकाणी एक दोन तीन घरं आहेत. म्हणजे ह्या डोंगरात केवळ चार घरांची वस्ती आहे. अ माणसांनो, वाड्यात कोण आहे का?
इथं जरी आपली वस्ती राहिली तर गुरं जरी गेली खाली तरी प्यायला पाणी आम्हाला खालूनच डोक्याने आणावं लागते. आता लाईट म्हणलं तर मग ती मंजूर झाली मंजूर झाली दोन तीन वर्ष झाली, अजून कुठं लाईट बी नाही, काहीच नाही.
हं. या लोकांच्या नशिबात अठरा विश्व दारिद्र्य लिहिलेलं आहे. अशिक्षितपणाचा अंधार पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. आयुष्यभर फक्त कष्ट करणे हेच वास्तव आहे. दोन चार वर्षाच्या लेकराला घरातल्या म्हाताऱ्या माणसांच्या हवाली करून बिचारे आईबाप कामाला निघून जातात. पोटाची आग मिटावी म्हणून आणि चुलीतली आग पेटावी म्हणून. सुट्टीचं नाव काढायचं नाही कधी. अगदी आजारी पडण्याची सुद्धा परवानगी नाही. त्यांना गावावर कोण नाही?
आहेत ना पोरी, नाती आहेत ना.
हाडं गोठवणारी थंडी एवढी की आयुष्याची होळी करण्याची इच्छा व्हावी. इतर लोक हे बघत आलेत आणि हे लोक जगत आलेत. लाकडी घाण्याला, रसवंतीला असलेला बैल जसा एकाच जागी गोल गोल फिरत असतो, तसे हे लोक वर्षानुवर्ष त्याच त्याच कामासाठी राबत आलेत. या घनदाट जंगलात जेमतेम तीन घरं आणि मोजकीच माणसं. जंगली श्वापदांची, प्राण्यांची आणि चोरांची भीती असते कायम. मन कितीही खंबीर असलं तरी अस्वस्थ वाटत राहतं. आता एवढ्या लांब तुम्ही राहत आहे, मग कसं वाघा बिघाचं ब्या वाटत नाही बे?
वाघाचं भ्या वाटतं, रगड डुकरांचं भ्या वाटतं, ज- वानरांचं भ्या वाटतं, जनावरांचं भ्या वाटतं, सगळं वाटतं, पण करायचं काय शेवट?
मग काय काळजी घेता इथं?
काय का का- काळजी घ्यायची आपली, तसंच हे करायचं.
तुमच्याकडे बंदूक बिंदूक आहे का?
नाही नाही, बंदूक नाही, तसलं काय नाही आमच्याकडं.
मग चुकून वाघ शिरला गावात वाटत तर?
मग काय करायचं आता? श- शिरल्यावर काय इलाज करायचा दुसरा?
जनावर खाऊ द्या, पण माणसावर केला त्याने हल्ला बिल्ला.
मग आता काय करायचं शेव- शेवट त्याला करायचं काय? आमच्याकडे दुसरा काहीच पर्याय नाही. आमच्या इकडे असल्या बंदुक्या बिंदुक्या काहीच नसतं आमच्या इकडं.
मग तुम्ही कधी वाघ बघितलाय?
बघितला नाही आम्ही वाघ कधी, कायला बघितलाय बघा. पण अशी रोज परवाच यांच्या इकडं जनावर खाल्लं ना, मग काय करायचं हे केलं?
मग तुमची घरं जिगीर म्हणली बा, एवढे लांब तुम्ही राहताय, दोनच घरं येईन मी माणसं पण तुम्ही चारच.
नाही असतात भरपूर माणसं, पण आज माणसं बाहेर जरा त्या बाळाला दवाखान्यात नेले ना, त्यामुळे बाहेर गेलेत, नाही तर असतात माणसं.
हां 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 नाही तरी बसून गावापासून बरंच लांब आहे हो.
आमची पोरं इथून विंझरला शाळेत जातात आणि ते प- येतात रोज म्हणल्यावर लांब. तुम्हाला एक दिवसाचं लांब वाटते, आता त्यांना पर्यायच नसल्यावर सवयच लागली ना, मग काय करायचं?
नाही, त्याला पर्याय येत नाही ना आता, गरज वरती बांधल्यावर काय करणार? रोजच आहे तुमचं हे.
रस्ता नाही, काय नाही, लाई लाईट नाही, ही हाय सूर्यावरची म्हणून तरी होतंय न तर काय तवा ये.
मग दिवसभर काय करतो मग? मग टी व्ही काय?
काय नाही, टी व्ही नाही, काय नाही, मोबाईलला तेवढं आपल्या असतात पोरांनी, न तर काय नाही दुसरं.
मग दिवसभर काय टाइमपास, काम नसल्यावर टाइमपास काय?
हा काम रगड असतात की.
ग्रामीण भागातील या घरांची रचना भौगोलिक परिस्थितीला साजेशी अशी असते. भरपूर सूर्यप्रकाश तसेच शेतीची अवजारे व गुरांची वैरण साठवण्यासाठी पुरेशी जागा असते. गुरं कुणी आणली खाली मग?
ती पाण्यावर सोडून दिली पुरींनी, कुठे गेली असतील फाय आता.
मग तबली आली का एकटीच गुरं ती?
हा हा.
पावसा पाण्याचं तर गळत नाही बे अजिबात.
नाही. हा, नाही. जनाबाई बाबू कुटेकर.
कुठे कर मग तुम्ही इथं या रानात केव्हापासून राहताय?
आता आमचं आम्ही ते आ, कवा ब- राहिली असत्याला आम्ही काय घेतली आहे का? ग- आलेली आम्ही स- सासू आता ह्या आलेली इथं.
मग तुम्ही इथं कधी आला पण मग?
लई वर्षी झाली.
हा का? मग ते एवढ्या वरती डोंगरात यायचं कारण
काय कारण करायचं कारण तर मग काय करायचं आता, कुठं राहायचं? गुरु हो.
मग तुमची जागाच इकडे आहे का?
गुरु हो, गुरं चरायला खाली कोण चरू देणार आपल्याला?
गुरढोर इकडेच.
वरकाच रानात कोण चरू देते तेव्हा?
मग फक्त गुरांसाठी तुम्ही वरती येत आहे.
हां.
मग इकडं खाण्यापिण्याचं काय रोजचं?
आणायचं खालून.
रोज खाली जायचं बाई.
हां.
आणि पाण्यापिण्याचं काय सोय?
आता पाण्याची सोय खाली.
नाही आता वरती
आता हाय तर वर थांबायचं इथं.
कुठं असते पाण्याची सोय? हिर आहे का वरती? हिर घेतली हा मग?
विहीर नाही, हाय आपलं पाणी आहे डकलं काढलेलं.
हां, मग ते पुरतं का नाही गुरांना बिरांना पण?
नाही नाही नाही, कुठलं पुरते तेव्हा?
मग काय करतो?
पुरत असतं तर खाली नसतो का गेलो.
हां, मग आता इथं तुम्ही एकटं राहता, इकडे एक आणि दोनच घर आहेत. वाघा बेगाचं ब्या वाटत नाही हवे?
नाही, घरीच असतोय का वाघ कुठं रानटी वाघ तिकडं कवा तरी फिरीला.
ब्या नाही वाटत, पण तरी ब्या नाही वाटत होय.
नाही नाही, मी वाटते कशाचं तर मग काय करायचं?
मग जिगीर आहे तुमची. मग माणसाला नुसतं वाघ म्हणलं तरी माणूस निम्मा अर्धा गाळ होतोय.
हो,
तुम्ही का बघितलाय का वाघ?
कशाला रानात कोण बघायला गेली कवा?
बाबा तुम्ही का बघितलाय का वाघ?
बघितलंय
कुठं बघितला होता?
आम्ही बघायला काय आता इकडं ह्या दाराने जाताना आम्हाला चिकार वेळा भेटतो.
मग का समोर तुमच्या असं एखादा गुरु बिरू धरलाय का त्यांनी?
समक्ष होय, समक्ष गुरं धरतो तो काय करतो?
हा, तुम्ही बघितलं?
हा,
मग काय करता अशा वेळेस? मग
काय करायचं तो?
मग ते आपल्या अंगा बिंगा येत नाही.
नाही नाही,
मग एखादा गुरु गेलं तर
गुरु गेलं तर गेलं, मग त्याला काय करायचं?
मग त्याचे नुकसान भरपाई
बरं पाहिजे जरा फारिस्टात खाली आपल्याला मिळते का? आपल्या खाजगीत खालीवच मिळणार ना.
म्हणजे
आपल्या जर मालकी हक्कातच जर वाघाने मारलं ना गुरु तरच सरकार आपल्याला भरपाई देतं.
हां, फॉरेस्ट कुठे
फारिस्ट हे इथून आमच्या वाड्यांपासून रे सगळं फारिस्ट लागलं.
असं आहे.
हा,
म्हणजे आज जायला परवानगी नाही आहे.
आज जायला परवानगी काय झालं आता आपण आता हे पाऊस दिचा आम्हाला घ्यावं लागतं,
हां
त्यांच्याकडून निलाव होत होतो काय आता मग हा अशी रिक्षा काढायची
हां हां. वरती लाईट बीट आहे का इकडं? मग काय
नाही, लाईट नाही, सूर्याची आहे.
आपल्या सर्वांच्या लायकी.
ते सोलर आणि घरात पण सोलरच आहे का आतमध्ये?
हां हां हाय पुरतं की.
ते पुरतं का दिवसभर पावसा पाण्याचं पण चांगलं आहे.
हां,
मग दिवा बिवा लागत नाही राखेल बिकेल?
नाही नाही, राखेल बंदच झालं तर राखेल मिळतं कुठलं आपल्याला?
आता ते डिझेल बिझेल आणते ना काहीतरी,
ते नाही आता आम्ही नाही आणत ते आता ह्या आहेत आपल्या.
मग ही लाईट पुरती तेवढं आपलं बरं आहे.
हां हां हाय.
आत पण लाईट आहे का मग? बरं आहे तेवढं तरी. पोटचं मूल जरी आजारी पडलं किंवा म्हाताऱ्या माणसाला दवाखान्यात न्यायचं म्हटलं तरी दहा वेळा विचार करावा लागतो. ज्या ठिकाणी मोकळ्या माणसाला चालणं अवघड असतं तिथं यांची वाहतूक कशी करायची? रोज रोज त्या गोष्टींना त्रासलेल्या या ताईंचा राग साहजिकच आहे.
अहो काय आमचं ग- सापार पडलं. आता जनावरांना पाणी नाही, आम्ही असं त्या रानावनातनं पाणी बिणी आणतोय. त्या आम्हाला पा पाऊल टाकताय ना इतक्या गचपणातनं आम्हाला गुरजनावरं न्यायला लागतात, पा पाणी आणायला लागतंय. परत असं गो- आ- आजारी असलं तर इथून जाण्याची नीटवाणी सोय नाही आम्हाला. आता न- जाता येईना तर लहान लेकराला उचलून नेलं, इतकी परिस्थिती आमची आहे. आणि तरी काय काय आमच्या अडचणी दूर करतात काय सरकार लोक आम्हाला काय करताय आमच्यासाठी? हा काय आता घर पडलं, आता जनावरांना खाली तिथं नळे तिथं पाण्यावर न्यायचं तर ते घर उभं करा करायला आता लहान लेकरू आहे, आजारी मानल्यावर जाण्याची आमची अवपत नाही. ते आम्हाला कोण हे का करणार आहे का सरकार काय मदत?
नाही, कसं आहे, सरकारने नाही ना जर केलं, बाकी बाकी संस्था असतात ना, ते संस्था पण करतात, तुम्हाला लागणारं साहित्य आणून देतात, बाबा तुम्हाला काय अडचणी येते विचार.
आता त्याला पत्रा नाही, लोखंड नाही, काय नाही. आता ते असंच आहे ना पडलेलं. आता सगळंच अडचण असल्यामुळं आम्हाला बी काय करता येणार ना. आता लेकरू आजारी आहे आमचं म्हणले हो, आता किती दिवस महिना झाला लेकरू आजारी आहे, म्हणून आम्हाला काय करताच येईना. इकडं दवाखान्यात न्या, इकडं न्या, तिकडं न्या, इकडं जा, तिकडं जा, अशीच आमची अडचण चालू आहे ना. आता जनावरांना पाणी नाही, त्या पाण्याची काहीतरी व्यवस्था केलीच पाहिजे ना आम्हाला. मग आता त्याला उभंच करावंच लागणार ना कशा तरी पद्धतीने. अशी हे आहे का वरती माणसाला? तुम्हाला तुम्ही आत्ताच सांगितलं ना की मला मोकळं येताना दम लागला. आता आम्ही आंबवान कसं खालून आणायचं, पाणी कसं चढवायचं, परत गुरव जनावरांना पाणी कसं पाजायचं, व इथून आम्हाला वैरण काडी खाली न्यायला लागती. अशा परिस्थिती आहे काय तावा.
मग तुम्ही गावात का ना तिकडे खाली जाता राहायला कायमस्वरूपी
अहो गावात गेलं की जनावरांसाठी यावंच लागतं ना. आपल्या आपली सोय काय वैरणी काडीची तिथं.
जनावरांसाठी?
हा, मग त्यांना आपल्याला कोण चारून देणार तिथून खाली गावातून?
हम्म, हम्म, हम्म. मग इथं वरती एखादी विहीर बीर घेतली तर?
इथं कोणी विहीर द्यायचं आम्हाला, कशाची विहीर कोण असंच कुठंतरी आपला शोधायचं, कोंड्यांचं साठवण्याचं, यायचं आणायचं, गुराढोरांना जनावरांना पाजायचं.
मग आता पाणी कुठून तुम्हाला? मग तिकडे जरा मोठा खड्डा बिड्डा खणून जर घेतलं तर?
खड्डा खणायला का कुठं पाणी लागन काय, एवढं कोणी शोध केलाय त्याचा?
नाही, कसं आहे, जरा उंचाव असल्यामुळे पाण्याची अडचणच आहे, पण रस्ता झाला तर कमीत कमी तुम्हाला पाणी वरती आणता येईल.
रस्ता नाही, हे नाही, काय काय सोय आहे?
ही गावाकडची लोकं फणसासारखी असतात, बाहेरून काटेरी आणि आतून गोड रसाळ. आजीने प्रेमाने दिलेल्या ग्लासभर ताकाने मन अगदी तृप्त झालं. आजी काय आणलंय माझ्यासाठी?
ताक आणलंय ताक.
ताक. आ, हेच खरं खाणं आहे.
असं ना.
तुम्ही तिकडं काही खा पुण्यातलं, पाचशे रुपयाची जरी मिठाई खाली हो ना तरी ह्याची सर नाही त्याला.
हां हां होय.
हा, पूर्वीची माणसं आहे ना, हे ताकच प्यायची म्हणून ती असं एवढी.
तुम्ही कुठे राहता?
मी इंद्राला भोसले, हे आपले संतुरे नुशे आहेत का, सोपान आरे नुशे, त्यांचा नातू बासा जावय संतू भाऊचा इंद्रवाल्या.
होय. हा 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 हा. बाई होय. हा
हा, मग पूर्वीच्या लोकांनी असं ताक पिलं म्हणून लोक खमकी आहेत.
हा
आता आमच्या इथे एक रायबा खाडी म्हणून माणूस आहे, एकशे पाच वर्ष आयुष्य आहे.
हा
म्हणला मी रोज दोन लिटर ताक पितो, रोजच्या रोज दोन लिटर ताक.
हा असं. हा.
हे खरं खाणे, बाकी सगळं नकली.
हम्म.
<laughs> घरात वीज नाही, बाहेर जाण्यासाठी नीट रस्ता नाही, मग मनोरंजनाची साधने तर फार दूरची गोष्ट. अगदी किरकोळ गोष्टींसाठी चार ते पाच किलोमीटर पायपीट करून कधी कधी दहा दहा वीस वीस किलोचा बोजा डोक्यावर घेऊन यावं लागतं.
लहान लेकरांना शाळेसाठी पायपीट करावी लागते. मला आहे ना रस्ता झाला ना बराच फरक पडेल. पहिले बैलगाडीवरती यायची वाटतं.
यायची पहिली त्या माणसांनी असा खणून आपला रस्ता केलता थोडा थोडा, त्यामुळं ती यायची.
हां,
आता कायची बैलगाडी न बी गाडी
मग कसं आंबोन विमान तरी वरती आलं तरी बरं आहे ना.
डोके डोक्याने सर्व आणायला लागतं आम्हाला खालून. त्या ब- ग- खाली दुकान आहे ना ते रिनोशनचं, हा तिथनं आम्हाला आंबवण आणायला लागतं डोक्यानीच आंबवण.
हां, कटक म्हणा,
तिथून आपलं काय लाग दळण पाणी असं तांदूळ पाणी सगळं काय सगळं काय साहित्य बाजारहाट सगळं आणायचं म्हणल्यावर डोक्यानीच आणायला लागतं आम्हाला.
कमीत कमी रस्ता झाला तर फरक पडेल ना. डोक्यावर लागायचं नाही तुम्हाला सामान.
रस्ता आज तुम्ही नेला हेडीव काढून रगड नेला तर आम्ही सांगितलं तुम्हाला रगड आमचं असं आम्हाला हे परत कोण विचार करणार आहे असं असतं ना, काय ते सांगून
प्रयत्न करायला आपलं काम आहे, कुठं ना कुठं तरी यश येतं का नाही?
काय त्याचं चार रुपये माणसाला मिळालं किंवा काही मदत मिळाली, काही सवलत झाली तर माणसाला असं वाटतं की बाबा आपण बोललेल्याचा काहीतरी आपल्याला आधार मिळाला, नाही तर त्याचा काय आधार आहे तेव्हा?
हां, पण प्रयत्न प्रयत्न करणं आपलं काम आहे का नाही? आता तुमच्या तुमच्या अडचणी मी लोकांपर्यंत पोहोचायचं काम करणार.
आहे पण त्याचा आधार असल्या तरच माणसाला ते
हा,
का तर वाटतं ना.
कसं होतं
नाही म्हणलं कोण आलंय.
मंडळी, एका वेगळ्या जगातून बाहेर पडलो अगदी जड पावलांनी, परंतु डोक्यातील विचार काही बाहेर पडत नव्हते. अन्न, वस्त्र आणि निवारा या जशा मानवाच्या मूलभूत गरजा आहेत तशाच वीज, पाणी आणि रस्ता या गोष्टीसुद्धा गरजेच्या आहेत. शहरात एक वेळ जरी पाणी आलं नाही, अगदी काही तास जरी वीज गेली तरी आपण बेचैन होतो, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. पण या लोकांच्या नशिबात कायमचा अंधार आहे. पाण्यासाठी करावी लागणारी वणवण अजूनही थांबलेली नाही आणि डोक्यावरचं ओझं कमी करण्यासाठी लागणारा हक्काचा रस्तासुद्धा नाही. पुढच्या पिढीने साक्षर होऊन यांच्या जीवनात प्रकाश आणावा ही एकच अपेक्षा. ही बहुतेक सापाची कात आहे. नुकताच साप आतमध्ये गेलेला दिसतोय. बघ.
या बघा, ज्या ठिकाणी माणसांना चालायचं अवघड आहे त्या ठिकाणी हे लोक गाड्या घेऊन येतात. इथं मला काठीचा आधार घेऊन चालता येईना आणि हे पठ्ठे गाडी घेऊन येतात वरती. मानलं पाहिजे यांना. परिस्थिती माणसाला सगळ्या गोष्टी शिकवते, हे मात्र खरं. याच मार्गावर एक प्राचीन देवस्थान आहे. डोंगराच्या कपारीत नैसर्गिक पद्धतीने तयार झालेले विना भिंतीचे आणि विना शिखराचे मंदिर आहे. श्री तामजाई माता ही पाबेगावची ग्रामदैवत असून ही देवी नवसाला पावते अशी पंचक्रोशीतील भाविकांची श्रद्धा आहे. पावसाळ्यात इथलं वातावरण अत्यंत सुंदर असतं. वरून पडणाऱ्या धबधब्याचं सौंदर्य मनाला भुरळ पाडणारं असतं. निसर्गाचं हे मनमोहक रूप याची देई याची डोळा पाहण्यासाठी पावसाळ्यात या ठिकाणाला आपण भेट देऊ शकतो. तुम्हाला जर इथं यायला शक्य नसेल तर तुम्ही अगदी घर बसल्या या सुखाचा आनंद घेऊ शकता. आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ पब्लिश केलेला आहे आणि इथं वरती लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळू शकेल. धन्यवाद.